आणि आज माझ्या मागील कित्येक जन्मांचं पुण्यफळ मला प्राप्त झालं असं म्हणता येईल. आज गणेश जयंतीचा खूप मोठा योग आहे आणि साक्षात गणरायासमोर, दगडूशेठ गणपती समोर मला माझी गायन सेवा सादर करण्याची संधी मिळाली, भाग्य मिळालं. त्याबद्दल मी सर्व आयोजकांना, खास करून रासने काका, माझे पायगुडे काका आणि सर्व इतर विश्वस्त मंडळींना मनपूर्वक धन्यवाद देतो. ही सेवा गणरायाने करून घेतली आणि या सेवेमध्ये सुरुवातीला आम्ही वारकरी संप्रदायाच्या परंपरेप्रमाणे पंचपदी सादर केली, त्यानंतर काही अभंग सादर केले, यानंतर गण, आपली परंपरा महाराष्ट्राच्या लोकसंगीताची गणाची परंपरा आहे, वेगवेगळे गण, प्रत्येक लोककला ही सुरुवात त्याची गणाने होत असते. त्याच्यामध्ये गोंधळातला एक गण सादर केला. त्यानंतर मलाच काही 3 वर्षापूर्वी सुचलेला, गणेशोत्सवाच्या काही दिवस आधी सुचलेला एक गण, जो की पौराणिक मंत्र आहे आपला, सुमुखश्च एकदंतस्य कपिलो गजकर्णकः लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचंद्रो गजानना, या गणपतीच्या 12 नावांचा युक्त असलेला हा जो मंत्र आहे, पौराणिक मंत्र, त्याच्यावर आधारित एक गण सुचलेला तो सादर केला.